नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाकांत काका कुणाचेच ऐकायला तयार नसतात आणि त्यांनी खाणे पिणे सर्व सोडलेले असते. तेव्हा ते सर्वांना बाहेर येण्यासाठी सांगतात, कारण त्यांना एकट्यालाच राहायचे असे ते बजावतात. तेव्हा सर्वजण बाहेर येतात. तर Akshay म्हणतो की काकाने तर सर्व होप्सच सोडल्या. तर आजी म्हणते की हो ना, आणि या मूर्ख मुलीमुळे सर्वांना तर बाहेर यावेच लागले. तेव्हा आनंद म्हणतो की नाही आजी. तर सीमा म्हणते की हो आई, असे काही नाही, आणि काकांना जर आपण जास्त खाण्यापिण्यासाठी फोर्स केला तर तितके ते नकार देतील अशी त्यांची परिस्थिती आहे. तेव्हा लगेच आजी रागाने म्हणते की अगं मग माझ्या मुलाचा जीव जाताना बघायचा का? सीमा म्हणते की आई मला तसे म्हणायचे नाही, पण त्यांच्या समोर जर आपण डॉक्टरांना फोन केला तर त्यांनी आणखीन चिडचिड केली असती आणि त्यांना टेन्शन सुद्धा खूप आले असते. रमाने जे काही केले ते अगदी बरोबर केले. आता आपण डॉक्टरांना फोन करू शकतो, करा ना फोन. तेव्हा आनंद म्हणतो की हो आजी, फोन तर करायलाच हवा, कारण काका तर पूर्णपणे खचून गेलेला आहे आणि अभय कुठे गेला, अभय दिसत नाही. तेव्हा आजी म्हणते की त्याचे डोके कुठे ताळावर आहे, मला सुद्धा एकतर काही सुचत नाही. एकतर तो रमाकांत म्हणतो की मला जगायची इच्छा नाही आणि एकतर खायचे सुद्धा नाही आणि काही प्यायचे सुद्धा नाही. मला असे वाटते की डॉक्टरांनाच आपण बोलवायला हवे, तेच नक्की रमाकांतला बरे करतील. तेव्हा rama लगेच म्हणते की सॉरी आई आजी, मी मध्ये बोलते, पण मला असे वाटतं की रमाकांत काकांना आता डॉक्टरांच्या आधारापेक्षा मानसिक आधाराची खूप गरज आहे, नव्या उमेदची गरज आहे. तर आजी रागाने म्हणते की तो काय म्हटला ते तू ऐकले नाही का, जगायची इच्छा नाही असे तो म्हटला. तेव्हा Akshay म्हणतो की आजी तू हिच्याकडे लक्ष का देते, तू अगोदर डॉक्टरांना फोन कर. तेव्हा rama तरी सुद्धा ऐकत नाही आणि एकदा प्लीज सर्वांनी ऐकून घ्या, मी आता त्यांच्यासमोर मुद्दाम ती रोप सुकली असे म्हणाले. आपण जरा वेळ थांबूयात, त्यांच्या रोपाला बघण्यासाठी नक्की ते बाहेर येतील आणि जर ते नाही आले तर तुम्ही डॉक्टरांना फोन करा. तेव्हा सीमा आणि आनंद या दोघांना सुद्धा रमाचे म्हणणे पटते. तेव्हा Akshay लगेच रमाला म्हणतो की तू डॉक्टर आहेस का, तू देव आहेस का, नाही ना, मग शांतच राहा. आणि आजीला डॉक्टरांना फोन करण्यासाठी सांगतो. तेव्हा तरी सुद्धा rama मध्ये बोलते की मी एक माणूस आहे आणि माणूस म्हणून मी त्यांच्या जीवाची घालमेल समजू शकते. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की तू आमच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करू नको आणि आजीला परत म्हणतो की आजी तू डॉक्टरांना फोन कर. तेव्हा आनंद हा अक्षयला म्हणतो की एकदा प्लीज तिचे म्हणणे ऐकून घे, ती म्हणते ना, मग एकदा आपण वर जाऊन बघूया. तर Akshay आनंदवर चिडतो, अरे दादा कामवल्या बाईची बाजू घेऊन तू मला ऐकवतोस, आणि बरं ठीक आहे, एवढंच जर तुम्हाला तिचे पटत असेल तर थांबूयात, काका बाहेर येतो की नाही ते बघूयात. तेव्हा rama म्हणते की असे नाही चालणार, तुम्ही वर जा, त्यांच्या खोलीच्या बाहेर थांबा, त्यांना जर काही लागले तर, आणि फक्त तुम्ही त्यांना दिसणार नाही अशा ठिकाणी थांबा, दाराच्या पाठीमागे थांबा. तर Akshay म्हणतो की काय आता हे नवीन काय. तेव्हा आनंद अक्षयला हाताला धरून वर घेऊन जातो. तेव्हा सीमा म्हणते की आपल्या घरात नेमकं काय चाललंय खरंच तेच कळत नाही. एकतर रमाकांत भाऊजींना असे झाले आणि Akshay च्या हातामध्ये अशी बरणी अडकली, कळायलाच मार्ग नाही. तर इकडे आतमध्ये रूममध्ये रमाकांत काका यांना रमाचे बोलणे आठवते आणि तो सर्व विचार करून म्हणतात की नाही, मला माझ्या झाडांची काळजीही घ्यावीच लागेल आणि जर मी गेलो तर माझ्या रोपांची काळजी कोण घेणार, या कुणालाच त्याचे काही पडलेले नाही, त्यामुळे मला तर जावेच लागेल. म्हणून काका घाईने उठतात आणि लगेच बाहेर यायला निघतात, परंतु त्यांचा मात्र तोल जात असतो, कारण पोटात अन्नाचा एकही कण नसतो आणि लगेच तेथील समोर ज्या वस्तू असतात त्यांना धक्का लागून ते खाली पडत असतात. तर आनंद आणि Akshay लगेच बाहेर येतात. का इकडे खाली rama, सीमा आणि आजी काका खाली येण्याची वाटच बघत असतात. तर Akshay तेवढ्यात खाली येतो आणि काका येतोय असे हळूच आवाजात म्हणतो, तेव्हा सर्वजण बाजूला लपतात. काका खाली बडबड करत येत असतात की माझी झाडं कोण बघणार, मी त्यांना जा म्हटलो तर लगेच सर्वजण गेले, माझी खरंच कुणाला काळजी नाही. आणि पायरीवरून खाली येत असताना काकाचा पाय घसरतो. आनंद लगेच त्यांना धरतो. काका असे काय करतो? Akshay सुद्धा म्हणतो की काका अरे काय करतोस तू, तुला व्यवस्थित उभे सुद्धा राहता येत नाही. काका मात्र कुणाचेच काही ऐकायला तयार नसतात. Akshay विचारतो की काका अरे तू कुठेच निघालास? काका काही सांगायला सुद्धा तयार नसतो आणि ना ऐकायला. मला फक्त लिंबू पाणी पाजतात असे म्हणत तो बाहेर निघून जात असतो. आनंद आणि Akshay काकाला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु काका काही ऐकायला तयार नसतात. तर आजी म्हणते की याला याच्या जीवापेक्षा झाडे इतकी महत्त्वाची वाटतात का? तेव्हा rama म्हणते की कारण तीच त्यांच्या जीवाभावाची आहेत. तेव्हा रमाचे ते बोलणे ऐकून Akshay एकटक तिच्याकडे बघत असतो. तर काका इकडे बाहेर येतात. तेव्हा काका जे रमाने कुंड्या ठेवलेल्या असतात आणि त्यामध्ये त्या वाळेल झाडाच्या फांद्या खोचलेल्या असतात. तर काकाला असे वाटते की ही झाडंसुद्धा माझ्याप्रमाणे सुकून गेलीत आणि तो त्या झाडांना म्हणतो की तुम्हाला सुद्धा माझ्याप्रमाणे जगायची इच्छा राहिलेली दिसत नाही. तेवढ्यात Akshay आणि आनंदसुद्धा बाहेर येतो. काका झाडांबरोबर बोलत असतो की समाजाला तुमच्या रंगाचा आणि सुगंधाचा आनंद पसरवण्यासाठी म्हणून काका झाडांना आपल्या हाताने पाणी घालायला लागतो. तेवढ्यात सीमा, rama आणि आजी बाहेर येतात आणि ते सर्व पाहतात. तर आनंद हा काकाला म्हणत असतो की अरे थोडंसं लिंबू पाणी पिऊन घे. तर काका म्हणतो की काय रे, येथे माझ्या झाडांना पाणी नाही आणि तू मला लिंबू पाणी पिण्यासाठी देतोस का? आनंद म्हणतो की काके अरे यार तू असे काय करतो, तुला जर ही झाडे जगावशी वाटत असेल त्या अगोदर तुला जगावे लागेल हे तुला कळते का? हे बघ, हट्टीपणा सोडून दे आणि गुपचूप हे लिंबू पाणी पिऊन घे. तेव्हा rama म्हणते की काका लिंबू पाणी प्या आणि थोडंसं खाऊन सुद्धा घ्या, म्हणजे तुम्हाला झाडांना पाणी घालण्यासाठी ताकद येईल. तेव्हा काका लगेच रमाचे म्हणणे ऐकतात, लिंबू पाणी पितात. तर rama लगेच आनंदच्या हातामध्ये ती जे खायला आणलेले असते ते ताटसुद्धा देते. तेव्हा काका म्हणतात की मी 2-3 दिवस झाडांना पाणी घातले नाही तर घरातील कोणी याकडे लक्षसुद्धा दिले नाही. तेव्हा rama म्हणते की म्हणूनच म्हणते मी काका, झाडांना जर जगवायचे असेल तर अगोदर तुम्हाला जगावे लागेल.
तर आजीला सुद्धा ते सर्व बघून आनंद होतो. rama ही काकांना म्हणते की तुम्ही जर नसाल तर झाडांची अशीच अवस्था होईल. तेव्हा काका हसून म्हणतात की नाही, मी जगणार पण स्वतःसाठी नाही, या झाडांसाठी जगणार. तेव्हा rama ही Akshay कडे बघून हसते आणि Akshay ला खुणावते. तेव्हा Akshay मात्र रमाकडे बघून हात वर करतो. तर आनंद काकांना सफरचंद खाण्यासाठी देतो. तर काका खरंच चक्क सफरचंद सुद्धा खातात. सर्वांना खूप आनंद होतो. तर आनंद काकाला विचारतो की काय रे काके, तू असे का केलेस, का असे वागतोस, म्हणजे आम्ही तुझे कोणीच नाही का? तर काका म्हणतात की आनंद तसे नाही, तुम्ही आहात म्हणून एवढ्या दिवस कळतरी मी सोसली, पण नाकर्तेपणाचे ओझे हे किती जड असते, जो भोगतो त्यालाच कळते. तेव्हा Akshay आजीकडे बघत म्हणतो की काका, यापुढे तुला कोणी काही बोलणार नाही, तू नको घाबरू, तुला हवे तसे तू जग, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा rama म्हणते की काका, तुम्ही या रोपाप्रमाणे घरातील प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करतात, त्यांना जीव लावतात, म्हणून सर्व आनंदाने जगतात. तेव्हा सीमा म्हणते की काय भाऊजी, तुम्हाला असे वाटते की आमचे कुणाकडेच लक्ष नाही, परंतु असे दिसते की तुमचेच आमच्याकडे कुणाकडे लक्ष नाही. बघितलेस का तुमच्या पुतण्याने काय पराक्रम केले? आणि Akshay ला हात समोर धरायला सांगते आणि हे पहा याने काय करून ठेवले ते, लक्ष आहे का तुमचे? तर काकाला हसू येते. तेव्हा Akshay काका शेजारी बसतो आणि तुम्ही सर्वजण फार वेडे आहात रे. तेव्हा Akshay म्हणतो की अरे आम्ही वेडे नाही, तर ही मुलगी वेडी आहे. तेव्हा rama लगेच चिडते आणि इकडून तिकडून फिरून हे माझ्यावरच काय येतात, मी काय केले आता Akshay सर? Akshay म्हणतो की बोलू नकोस आणि अगोदर ऐकून घेण्याची सवय लावून घे, मध्ये मध्ये तू बोलू नकोस. तेव्हा काका विचारतो की का रे, का असे तिला बोलतोस? तेव्हा Akshay म्हणतो की ही मुलगी वेडी आहे, हिलाच हे सर्व वाटले. काकाला जर खोलीतून बाहेर काढायचे असेल, त्याला जर पुन्हा माणसात आणायचे असेल तर हे करावेच लागेल, कारण तुझा जीव झाडात अडकला म्हणून तिने ही शक्कल लढवली. तू लावलेली झाडं काहीही जळून गेलेली नाही, छान अशी टवटवीत आहे ती. ते बघ तिकडे तुझे झाड आहे, ते झाड काढले आणि तिने हे वाळलेले झाड लावले. तेव्हा काका तर खुश होतात आणि वा रमादेवी खरंच हे भारी आहे. तेव्हा आनंद डोक्याला हात लावत म्हणतो की rama वा भारी, खरंच खूप छान आयडिया लढवली. तेव्हा rama म्हणते की काका यापुढे असे काही करायचे नाही, नाहीतर अजून व्यक्ती मला लढावी लागेल. तेव्हा काका म्हणतात की नाही, मी यापुढे असे काही करणार नाही, पण यापुढे सुद्धा मला माझ्या मनाप्रमाणे जगून द्या, कोणतेही उपदेश मला नको आता. आणि या रमादेवी उपटलेली झाडे लावूयात. तर rama लगेच काकांसमोर येते आणि ते झाड उचलून त्या गुड्डीमध्ये ते परत लावतात. अगदी खुश होऊन rama ते झाड लावत असते. तर Akshay एकटक तिच्याकडे पाहत असतो आणि खरंच ही मुलगी खूप वेगळी आहे, आमच्या कुणाच्याही हे लक्षात आले नाही. खरंच अजब अशी रसायन आहे ही मुलगी. कधी कधी ही मुलगी माझ्या डोक्यात तर जाते, पण कधी कधी तर ही मला चकितच करते. आणि Akshay एकटक तिच्याकडे पाहत असतो. रमाला सुद्धा खूप आनंदाने ती ते झाडं लावत असते. त्यानंतर Akshay, rama, सीमा आणि Reva रूममध्ये येतात. Akshay आपल्या हातातील जी बरणी असते ती काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सीमा म्हणते की Akshay अरे माझे प्लीज ऐकून घे आणि rama जे काही सांगते ते एकदा तरी ऐक.
म्हणजे तुझ्या हातातील ती बरणी व्यवस्थित निघेल. तेव्हा Akshay म्हणतो की आई, एकदा आपण तिचे म्हणणे ऐकले, काकाच्या बाबतीत जे काही होते ते ते वर्क झाले, पण सगळेच असे वर्क होईल असे नाही ना, मग तिचे आता मी कशाला ऐकू. आणि रमाला म्हणतो की मावशी तुम्ही आता निघा आणि हे निघेल आपले आपले. तर सीमा म्हणते की काय रे, कसा निघेल आपला आपला, काहीतरी तुझे आपले. तर rama म्हणते की काकू सोडा, जाऊन दे, कशाला लक्ष देता तुम्ही सुद्धा, अडकून दे त्यांचा हात, अजून दुखेल आणि अजून सुद्धा अवघडेल, स्वतःची काम स्वतः करता येणार नाही, सर्व काम जेव्हा अडतील तेव्हा त्यांना समजेल. तेव्हा Akshay म्हणतो की आई, सर्व या कामवाल्या मावशींचं ऐकायची गरज नाही, त्यांना त्यांचे काम करण्यासाठी जाऊन देत. आणि रमाला म्हणतो की तुम्ही निघा, जा इथून निघा. तर Reva लगेच मध्येच म्हणते की हो, प्रत्येक वेळेस हिचेच काही ऐकायचे असते असे काही नाही, मी कधीपासून सांगते की आपण ही बरणी फोडूया. तर सीमा म्हणते की ए, असले काहीतरी उपदेश देऊ नको, एकतर अगोदरच एक हात गळ्यात आहे, मग अजून ह्या हाताला लागेल. आणि अक्षयला म्हणते की ए, हिचं तू काही ऐकू नकोस. तेव्हा rama म्हणते की Akshay सर, मी असेल भांडकुदाळ आगाऊ, उलट बोलत असेल आणि बोलतेस, पण तरी सुद्धा माझ्या मनात तुमच्याबद्दल कोणताही वाईट विचार नाही. तुम्हाला वाटत होते की मातीत काहीतरी पेरते, तुमचे वाईट व्हावे म्हणून, तसे काही नाही, हे सर्व मी काकांच्या चांगल्यासाठी करत होते आणि आता सुद्धा मी तुमच्या चांगल्यासाठी हे सर्व सांगते. ठेवाल का माझ्यावर विश्वास, ऐकतान का माझे जरा? Reva लगेच म्हणते की Akshay, काही ऐकायची गरज नाही आणि विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा सीमा अक्षयला म्हणते की तू माझे ऐक, माझ्यावर तर तुझा विश्वास आहे ना, मी नेहमी तुला चांगले सांगेल, म्हणून माझे असे म्हणणे आहे की तू रमाचे सर्व ऐक आणि rama जे सांगते ते तू कर. Reva म्हणते की मी चुकीचा सल्ला देणार का? तर सीमा म्हणते की Akshay, तू तिचे ऐकू नको, माझे ऐक. तेव्हा Reva म्हणते की नाही. तर सीमा म्हणते की Akshay. तेव्हा Akshay दोघींकडे पाहत विचार करतो की नेमकं मी कुणाचे ऐकू आता, आणि शेवटी तो रमाचे ऐकतो. rama त्याला बाथरूममध्ये घेऊन येते आणि Akshay चिडचिड करत रमाला म्हणतो की कर तुझ्या वस्तीतील काय ते उपाय. rama म्हणते की काय हो, इतकी का चिडचिड करता, हा साधा उपाय आहे, सर्वांना कळतो, बायका सुद्धा काचेच्या बांगड्या हातातून काढण्यासाठी साबणच हाताला लावतात, मग वरणी सुद्धा व्यवस्थित निघेन. तेव्हा Akshay म्हणतो की लेक्चर अगोदर पुरे कर, जे काही करायचे ते अगोदर कर. तेव्हा rama लगेच नळाखाली अक्षयचा हात धरते आणि ती बरणी भरून ते पाणी ती खाली करते आणि त्यामध्ये हँडवॉश टाकते. तर इकडे बाहेर Reva आणि सीमा बाहेर असतात. तर रेवाची खूप चिडचिड होत असते. Reva म्हणत असते की अक्षयबरोबर तिला आतमध्ये बाथरूममध्ये जाण्याची काय गरज होती. सीमा म्हणते की काय ग, अगं तो विसरला असेल परंतु आपण तर विसरलेलो नाही, ती त्याची बायको आहे आणि गेली ती त्याच्याजवळ तर काय फरक पडतो. Reva म्हणते की पण आपले काय ठरले. तर सीमा म्हणते की एक मिनिट, तू जरा थांब, काहीच बोलू नकोस, तुझ्या डोक्यात नेमकं काय चाललेले असते ते मला चांगलेच ठाऊक आहे, मी पूर्णपणे तुला ओळखते, त्यामुळे तू येथे शांतच उभी राहा. तेव्हा आतमध्ये rama ही अक्षयच्या हाताची ती बरणी काढण्याचा प्रयत्न करत असते.
आणि जेव्हा मागच्या वेळी Akshay च्या हातामध्ये ती काचेची बरणी गुंतलेली असते आणि rama ती काढत असते, हे सर्व मागचे क्षण Akshay ला आठवतात. तेव्हा Akshay च्या मेंदूला खूप त्रास होत असतो आणि तो एकटक Ramaकडे पाहत असतो. Akshay खूप असा घाबरल्यासारखा होतो. तर rama त्याच वेळेस Akshay च्या हातातील बरणी काढून घेते आणि Akshay थोडासा बाजूला लोटतो. तेव्हा rama म्हणते की अहो आता बरणी निघाली, नेमकं तुम्हाला काय होते, कसला त्रास होतो? Akshay काही उत्तर न देता लगेच घाबरतच बाहेर निघून येतो. बाहेर आल्यानंतर सीमा खुश होऊन म्हणते की अरे Akshay, हातातील बरणी तर निघाली, पण Akshay ची ती स्थिती बघून विचारते की अरे Akshay काय झाले, तू असं का करतोस? पण Akshay कुणालाही काही उत्तर न देता बाहेर निघून येतो. तेव्हा सीमा विचारते की rama अगं याला काय झाले? तर rama म्हणते की काही नाही आणि ती निघालेली बरणी दाखवले. तेव्हा सीमा म्हणते की हो अगदी बरे झाले. तेव्हा Akshay रूममध्ये येतो आणि मला नेमकं असे काय झाले, पूर्णपणे काही आठवत का नाही, असे अर्धवट का आठवते, मी हॉस्पिटलमध्ये का होतो आणि मला हे नेमकं काय झाले होते, काय झाले होते, मला खरंच खूप त्रास होतो, मला असे अर्धवट का आठवते? Reva मागून येते आणि Akshay च्या खांद्यावर हात ठेवते. Akshay पूर्णपणे घाबरतो आणि Reva म्हणते की काय रे Akshay, तुला असे काय झाले, तू असं का करतोस? तेव्हा Akshay लगेच Reva ला म्हणतो मी खरंच खूप बेचैन झालो, मला खरंच काही आठवत नाही, मला सर्व आठवायचे. तर Reva म्हणते की अरे Akshay का स्वतःला इतका त्रास करून घेतोस? Akshay म्हणतो की अगं मी खूप बेचैन होतो, बेसिक बेसिक मला काही गोष्टी आठवतात. तेव्हा Reva Akshay च्या हाताला धरून त्याला बेडवर बसवते. तुला पाणी हवं आहे का असे विचारते. तेव्हा Akshay म्हणतो की मला पाणी नको, आत्ता या वेळेला मला मदत हवी आहे, त्यामुळे तू तरी माझे ऐक, मला मदत कर. आत्ता मी बाथरूममध्ये होतो तेव्हा मला काहीतरी झाले आणि काहीतरी मला आठवले, मला ते सर्व जाणवले, परंतु नेमकं घटना काय ते मला खरंच आठवत नाही. Reva म्हणते की प्लीज Akshay तू शांत राहा. तर Akshay म्हणतो की नाही, मी शांत नाही राहू शकत, हे तुला कळते का? मला खूप त्रास होतो, मला अर्धवट काहीतरी असे फ्लॅशेस आठवतात, मला कुठे लागले, मी कसा पडलो, माझ्याबरोबर कोण होते, माझ्याबरोबर काय झाले हे सर्व मला खरंच आठवत नाही, प्लीज तू माझी मदत कर. घरचे एकतर काही सांगत नाही. तर Reva ला खूप टेन्शन येते आणि ती घाबरतच Akshay कडे पाहत असते. पुढील भागामध्ये Reva ही जे फॅमिली फंक्शनचे फोटो असते ते Akshay ला दाखवते. Akshay तो फोटो एकटक पाहतो आणि विचार करतो आणि Reva ला विचारतो की Reva, हा आपल्या फॅमिली फंक्शनचाच फोटो आहे, मग ही तुझी मैत्रीण काय करते दोन वेण्या? तेव्हा Reva ला तर मोठा धक्का बसतो. नेमकं आता काय उत्तर द्यावे ते तिला समजत नाही. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.